Shree Swami Samarth. उत्तर शोधण्यापेक्षा माझ्यावर विश्वास ठेवणे अधिक शक्तिशाली आहे, कारण मी उत्तर आहे. मी तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण करीन आणि तुम्हाला तुमचे इच्छित फळ देईन. तुमची सुख शोधता तू योग्य मार्गावर आला आहेस. हा संदेश अर्धवट टाकण्याचा प्रयत्न करू नको. शेवटपर्यंत ऐक, संकटमुक्त होशील. तू शोधत असलेल्या समस्यांशी निराकरण इथेच आहे. तुम्ही मला सांगितले नाही तरी मी तुमचे विचार ऐकू शकतो. तुमचे विचार आणि भावना माझ्याशी बोलायला लाज किंवा लाजू वाटू नका. मी तुमचे ऐकण्यासाठी आहे आणि तुम्हाला नेहमी उपाय देण्यासाठी मी इथे आहे, हे तू विसरू नकोस. भावंडे नातेवाईक सोडून पतीच्या घरी येतात तेव्हा त्यांना खूप वेदना होतात. पतीने प्रेम, काळजी, प्राधान्य आणि आदर यांची खात्री दिली पाहिजे. मृत कृतीद्वारे पत्नीच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. जेव्हा पत्नी हे करतो तेव्हा त्यांचे कुटुंब देखील अनुसरण्याची शक्यता असते. पती त्याच्या करिअरमध्ये, कुटुंबामध्ये आणि मित्रमैत्रिणींमध्ये कितीही व्यस्त असला तरी त्याने आपल्या पत्नीशी संवाद साधण्यासाठी वेळ काढला पाहिजे. त्यांच्या पत्नीसाठी सपोर्ट सिस्टीम बनण्याच्या दिशेने वाटचाल करावी. या चॅनेलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्हाला एकटेपणा जाणवतो तेव्हा माझा संदेश ऐकत राहा. तुमचे अस्वस्थ मन शांत झाल्याशिवाय राहणार नाही. ज्याची तुम्ही धीराने वाट पाहत आहात त्याबद्दल तुम्हाला चांगली बातमी मिळेल. आशीर्वाद घेण्याची तुमची ही पाळी आहे. तुमची चमकण्याची वेळ आली आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मी आशीर्वाद प्राप्त करायला किंवा घ्यायला तयार आहे असे टाईप करा. तू केलेली चांगली कामे कधीच वाया जाणार नाहीत. फक्त तुझ्या वेळेची वाट पहा. मी वैयक्तिकरित्या तुझ्या घरी आनंदाने येईल. विश्वास असल्यास होय, विश्वास आहे असे टाईप कर. जेव्हा हे खरे होईल तेव्हा आश्चर्यचकित होऊ नका. काही महिन्यात तुम्ही तुमचे स्वप्न जीवन जगणार आहात. जर तुम्ही हे देवी चिन्ह उचित क्षेत्रातून पाहत असाल तर ही तुमची थेट पुष्टी आहे की तुम्ही ते कराल. यावर विश्वास ठेवा. आता ते कसे दिसते हे महत्त्वाचे नाही.
स्वामींच्या मार्गाची वाट पाहावी लागते. घाईत निर्णय घेऊ नका. तुम्ही संकटात सापडाल. ते तुमच्या साईनाथांवर सोडा आणि स्वामी समर्थांवर विश्वास सोडा. तुमची प्रार्थना दृढ होईल. आत्ताच कमेंटमध्ये माझ्याकडे तुमच्यासाठी प्रार्थना करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी व्यक्ती मार्गाला लागेल, कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल. तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. तुम्ही फक्त चालायला सुरुवात करा, मी तुला उचलून उडवीन. तुमची प्रामाणिक प्रार्थना ऐकली जाते. विजय तुम्हाला लवकरच मिठीत घेईल. माझ्या मुला, तू सध्या कोणत्याही प्रगतीत पाहत नसला तरी सर्व काही तुझ्या बाजूने आकार घेत आहे. तुम्ही तुमच्या इच्छित परिणामाच्या अगदी जवळ आहात. तुमच्या कल्पनेपलीकडे परिणाम तुम्हाला मिळतील. विश्व तुमच्या जीवनात काही मोठ्या बदलासाठी तयार राहा, कारण हे सामान्य परिवर्तन नाही. तुम्ही चकित व्हाल आणि तुम्ही जे मागितले होते त्यापेक्षा मी तुम्हाला खूप काही दिले आहे असे सांगून विश्वासाचे आभार मानाल. जर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ सेव्ह करा आणि फॉलो करा. मग काय चमत्कार होतो ते पहा आणि कमेंटमध्ये परिवर्तन लिहा. हे सर्व एका दिवशी तुमच्यासाठी असेल आणि जर तुम्ही ते शुद्ध मनाने केले तर स्वामी तुमच्याशी बोलतील. तुम्ही फक्त माझ्या नामाचा जप करा, बाकी सर्व मी पाहीन. तुमच्या मनातील सर्व नकारात्मक विचार काढून टाका. जीवनातील प्रत्येक परिस्थिती हा एक धडा आहे आणि त्याच चुका पुन्हा न करायला शिका. आज सकाळपासून तू घाबरलेला आहेस. घाबरू नकोस माझ्या मुला. तुम्ही माझ्या चमत्कारावर विश्वास ठेवण्यासाठी मी इथे आहे. फक्त स्वामी आई मी तुझे बाळ आहे टाईप कर. तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी लवकरच सर्व काही चांगले होईल. माझ्यावर विश्वास ठेव. मी तुम्हाला मोठ्या धोक्यांपासून वाचवले आहे. तुम्ही मला प्रश्न केला होता, माझ्यावर नाराज होता की स्वामींनी माझ्यासोबत असं का केलं? पण येणार धोक्यापासून मी तुला वाचवणार. हे आपल्या पद्धतीने घडले नाही याची काळजी करू नका. तुमच्या भल्यासाठी ही माझी सर्व योजना आहे. इच्छित गोष्टीवर वेळ आल्यावर घडतेच. देव तुम्हाला आता सांगत आहे, तुमच्या जीवनातून काहीतरी तणावपूर्ण गोष्ट आशीर्वाद बदलणार आहे. तुम्हाला देवाकडे जाण्याची गरज नाही. तो तुम्हाला शोधतो आणि स्वतःहून तुमच्याकडे येतो. तुम्ही फक्त त्याचे नामस्मरण करा, कर्म चांगले ठेवा, त्याच्या आठवणीत राहा. आजपासून सुरू होणारे तुमचे सोनेरी दिवस आम्ही पाहू शकतो. जे तुम्ही पाहू शकत नाही ते आम्ही पाहू शकतो. तुमच्यासाठी चांगली योजना घडत आहे. तुझे आयुष्य माझ्या हातात आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही. आतापर्यंत तुम्हाला काळजीत आणि संकटात ठेवून ते तुमच्यावर हसले. मी त्यांना बदलण्यासाठी वेळ दिला, त्यांनी नाही केलं. आता तुझं हसू पाहून त्यांना वाईट वाटेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.